नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेबाबत अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली होती. प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद या मालिकेला मिळत होता. त्यामुळे मालिका टी आर पीमध्ये नंबर वनवर होती. पण आता समोर आलेल्या माहितीनुसार या मालिकेचा टी आर पी खूप घसरला आहे. प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड नाराज झाले आहे. ते या मालिकेवर पाठ फिरवताना दिसत आहेत. याचे कारण या मालिकेत जा दाखवला जाणारा अधिपतीचा मूर्खपणा आहे. अधिपतीला त्याच्या आईचे कटकारस्थानं कळतच नाहीये. तिचे कटकारस्थानं त्याला सांगून सुद्धा लक्षात येत नाहीत. तो सारखं अक्षराला आणि चारुहसला चुकीचंच ठरवताना दिसत आहे. अधिपतीचं तोंड पाहिलं तरी सिरियल पाहण्याची इच्छा होत नाही असं म्हणून प्रेक्षकांनी पाठ फिरवली आहे. या कारणांमुळेच मालिकेचा टी आर पी खूप घसरला आहे. या कारणामुळेच या मालिकेची वेळ बदलली आहे. आता ही मालिका साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. काही प्रेक्षक या मालिकेवर कमेंट करताना दिसत आहेत, ही सिरियल बंद करून टाका, साडेदहाला पण दाखवायची या मालिकेची लायकी नाहीये, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहे. त्यामुळे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लवकरच बंद होईल असं लक्षात येत आहे. तर मंडळी, तुम्हाला तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.